नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सध्या लोकसभेचा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि यामध्ये मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आणि पंतप्रधानाचा पदभार स्वीकारताना मोदी यांनी पहिली सही हे सरकारच्या शेतकऱ्यांच्या बाजूने घेतली आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्याच्या बाजूने पंतप्रधान यांनी पहिली सही हे PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता देण्यासाठी केली आहे. तर मित्रांनो, पंतप्रधान हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आणि त्यांनी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय घेतले आहे आणि आपले सरकार शेतकऱ्याच्या बाजूने आहे, यासाठी त्यांनी सर्वात पहिली सही हे शेतकऱ्यांच्या PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता देण्यासाठी केली आहे. तर मित्रांनो, पाहूया या मुख्य बातमीमध्ये.
खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेली आहे आणि त्याची जी साधारणपणे डिस्ट्रीब्युशन आहे ते 20,000 कोटींच्या आसपास असणार आहे आणि त्याचे 9 कोटी 3 लाख शेतकऱ्यांना या सगळ्या या योजनेचा फायदा होणार आहे. मोदी यांची सहीचा, एका सहीचा फायदा, पहिल्या सहीचा फायदा जर पाहिला आपण तर शेतकऱ्यांना होणार आहे त्याही 9 कोटी 3 लाखाच्या आसपास. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सध्या पावसाची सुरुवात झाली आहे, शेतकऱ्यांना बी बियाण्यासाठी पैशांची गरज आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारने शेतकऱ्यांना मदतीला हात देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेव्हा पहिली सही केली तेव्हा त्यांनी म्हटलेलं आहे, आमचं सरकार हे शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी कमिटमेंट आहे, आम्ही प्रतिबद्ध आहोत शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी. एकंदरीत पाहता शेतकरी वर्गामध्ये मोदी सरकारच्या पहिल्या दोन काळामध्ये ज्या जागा कमी झालेल्या आहेत त्या शेतकरी वर्गामध्ये कमालीची नाराजी होती आणि त्यामुळे झाल्यात. मात्र आता हे क्रायसिस मॅनेजमेंट करण्याचा प्रयत्न मोदी सरकारकडून सुरू आहे आणि पहिली सही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची शेतकरी कल्याणावरती, शेतकऱ्यांच्या हितासाठी झालेली आहे. पीएम किसान निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजच जमा होण्याची शक्यता आहे आणि ही मोठी बातमी आहे आताच्या घडीची. मोदींनी पदभार स्वीकारताच पहिली सही शेतकऱ्यांसाठी केलेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही कटिबद्ध असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही सही केल्यानंतर म्हटलेलं आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पदभार स्वीकारल्यानंतर इतर मंत्र्यांची जी खाती आहेत ते देखील जाहीर होणार आहे आणि त्यानंतर संध्याकाळी 5 वाजता पहिली कॅबिनेट जी आहे ती शेतकऱ्यांची पहिली कॅबिनेट जी आहे ती मंत्र्यांची होणार आहे. या मंत्र्यांच्या कॅबिनेटमध्ये साधारण पहिल्या 100 दिवसांचा अजेंडा जो आहे तो मंत्र्यांना दिला जाणार आहे. त्याचबरोबर सरकारचा 100 दिवसांचा अजेंडा ठरवला जाणार आहे आणि ज्या पद्धतीने प्रत्येक राज्यामधून एक एक मंत्री जे देण्यात आले आहेत त्यांचे खाते वाटप होणार आहे, त्यांचा परफॉर्मन्स 100 दिवसांचा पाहिला जाणार आहे. या सगळ्या दृष्टिकोनातून मंत्र्यांना देखील आता पहिल्या डे 1 पासून कामाला